नमस्कार मंडळी and welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. मी अश्विनी स्वागत करते तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे माझ्या गोल्डन कलरच्या ब्लाऊजचं कलेक्शन. त्यासोबतच आपण गोल्डन कलरचे ब्लाऊज कधी यूज करतो आणि कोणत्या साड्यांवरती यूज केले पाहिजे याबद्दल सुद्धा थोडक्यात मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून की हा व्हिडिओ जो आहे तो तुमच्यासाठी थोडाफार तरी हेल्पफुल होईल. तर चला लगेचच आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता बऱ्याच वेळा असं होतं की लग्न झाल्यानंतर काही वर्षानंतर आपल्याला लग्नाचे ब्लाऊज येत नाही आणि लग्नासाठी बहुधा तरी आपण साड्या ज्या घेतो त्या एकदम म्हणजे कॉस्टली घेतो, थोड्याशा महाग घेतो. मग अशा वेळेस जर ते ब्लाऊज आपल्याला काही वर्षानंतर आले नाही तर मग आपण त्या साड्या तशाच ठेवतो किंवा घालत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, थोडासा कॉन्ट्रास्ट म्हणा किंवा गोल्डन कलरमध्ये आपण त्याच्यावरती ब्लाऊज शिवू शकतो, स्टिच करू शकतो आणि आपली जी काही साडी आहे ते आपल्या वापरामध्ये सुद्धा येऊ शकते. तर बरं, आता आपण पाहिलं असेल की जसे रंगामध्ये वेगवेगळ्या छटा असतात, डार्क कलर, थोडासा फेंट, असे म्हणजे बरेच शेड असतात जर एक कलरचा तुम्ही विचार केला तर. तसंच गोल्डन कलर म्हणजे जो सोनेरी कलर आहे त्यामध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी आहेत. कधी एकदम डार्क गोल्डन कलरचा असतो, एकदम फेंट गोल्डन कलर असतो किंवा शायनी गोल्डन कलर असतो, म्हणजे असे वेगवेगळे प्रकार आहेत. मग साड्यांमध्ये सुद्धा जे गोल्डन कलरचं वर्क असतं, जरीचं वर्क असतं, त्यामध्ये सुद्धा खूप वेगवेगळे प्रकार आहेत. मग अशा वेळी आपण काय करायचं, तर चला मी तुम्हाला थोडक्यात त्याबद्दलचा माहिती देते. सगळ्यात पहिले तर हा जो सोनेरी रंगाचा ब्लाऊज आहे, तुम्हाला जवळून सुद्धा मी सर्व ज्या ब्लाऊज आहेत ते दाखवेल आणि त्यानंतर इथे साईडला फोटोसुद्धा दाखवेल की कोणत्या साडीवरती तुम्ही घातला पाहिजे आणि मी जर घातलेला असेल आणि माझ्याकडे जर फोटो असेल तो सुद्धा मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. तर हा जो ब्लाऊज आहे याला थोडीशी चमक आहे. ज्यावेळेस तुम्ही ब्रासोच्या साड्या वगैरे घेता किंवा एकदम डिझायनर नेटची साडी असेल त्यामध्ये गोल्डन थोडंसं वर्क असेल त्यावेळेस सुद्धा तुम्ही अशा प्रकारचे ब्लाऊज घालू शकता. जर ब्लॅक कलरचा तुमच्याकडे साडी असेल किंवा एकदम अशी डार्क कलरची नेव्ही ब्ल्यू कलर असेल त्यावेळेस सुद्धा हे जे थोडेसे चमकणारे ब्लाऊज असतात सोनेरी रंगामध्ये ते छान दिसतात. आणि हा जो शेड आहे तो थोडासा लायटर आहे त्यामुळे चालून जातं त्या साडीवरती आणि छानसुद्धा दिसतं. आता ज्यावेळेस तुम्ही सोनेरी रंगाचे ब्लाऊज स्टिच करायला जाता टेलरकडे त्यावेळेस ऑलरेडी त्याचा जो रंग असतो तो त्याच्यामध्येच खूप सुंदर दिसतो, त्यामुळे त्याच्यावरती जास्त काही वर्क करायची गरज नाही. हो, एकतर नॉट तुम्ही लावू शकता किंवा एखादी लेस जरी लावली तरी चालेल, पण जास्त काही वर्क करण्याचा त्यावरती प्रयत्न करू नका. आणि यामध्ये जर सिं सिम्पल स्लीव्ज जर तुम्हाला लावायची नसेल तर तुम्ही बलून स्लीव्ज लावली तरी चालेल, ती सुद्धा छान दिसेल. नेटचा कपडा थोडासा वेगळा घ्यायचा आणि स्लीव्ज लावायची, एकदम छान सुंदर ब्लाऊज दिसतो. याला सुद्धा मी एकदमच सिम सिम्पल प्रकारे स्टिच केलेला आहे, काही जास्त केलेलं नाही. विदाऊट योगपट्टीवाला प्रिन्सेस कट आणि पाठीमागून राऊंड नेक थोडासा डीप असा आणि त्यानंतर नॉट. आता ज्यावेळेस तुम्ही यामध्ये जर डिझाईन वगैरे केली आणि जर तुम्हाला दुसऱ्या साडीवरती घालायचा म्हटला, साडी एकदम सिम्पल आहे त्यावेळेस हेवी ब्लाऊज छान दिसतो, पण जर साडीच एकदम हेवी आहे आणि त्यावरची तुम्ही ब्लाऊजसुद्धा हेवी घातलाय तर ते साडीचं कॉम्बिनेशन अजिबात चांगलं दिसत नाही, म्हणजे थोडासा साडीचा लुक डाऊन होतो. तर अशा पद्धतीने विचार करून तुम्हाला ब्लाऊज स्टिच करायचा आहे.
कारण इयरली आपण एक ते दोन साड्या म्हणा किंवा मॅक्झिमम तीन ते पाच साड्या घेतो आणि त्यावरती जर ब्लाऊज स्टिच करायची वेळ येते तर त्यावेळेस थोडासा विचार करून डिझाईन सर्च करून आणि त्यानंतरच ब्लाऊज स्टिच केला पाहिजे. तर असा होता हा माझा पहिला ब्लाऊज. आपण दुसरा ब्लाऊज पाहूयात. हा जो आहे तो थोडासा गोल्डन म्हणजे एकदम लायटर गोल्डन म्हणू शकतो आपण, सिल्वर कलर म्हटला तरी चालेल. आता माहीत नाही व्हिडिओमध्ये तुम्हाला हा कलर कसा दिसतोय, पण समोरून एकदम सुंदर दिसतो. ज्यावेळेस तुम्ही लाईट स्काय ब्ल्यू कलरची साडी घालता आणि त्यावरती हा जर ब्लाऊज घातला तर एकदम परफेक्ट आणि छान कॉम्बिनेशन दिसेल. यावरती सुद्धा मी जास्त काहीच डिझाईन केलेली नाही, एकदम राऊंड डीप नेक, एक नॉट आणि समोरून जे आहे योगपट्टीवाला प्रिन्सेस, तर असं सिम्पल याला ठेवलेलं आहे. आणि ज्यावेळेस गोल्डन कलरचा ब्लाऊज तुम्ही शिवता त्यावेळेस उंची वगैरे जे असेल ते एकदम परफेक्ट टेलरला देत जा, जेणेकरून की तो जो ब्लाऊज आहे तो तुम्हाला रियूज करून वेगवेगळ्या साड्यांवरती घालता येईल. असं जर बॉक्स प्लेटेड थोडंसं याच्यावरती वर्क वर्क आहे, तुम्हाला मी जवळून सुद्धा दाखवते. एकदम छोटे छोटे बॉक्स आहेत. जर तुमच्याकडे ब्रॉकेटमध्ये साडी असतील किंवा एकदम काठपदर ज्या सेमी पैठणी येतात त्यावरती बॉक्सची बॉर्डर असते किंवा येवला पैठणी म्हणा, त्यावरती सुद्धा तुम्ही हा ब्लाऊज एकदम परफेक्टली घालू शकता आणि छान सुद्धा दिसेल. तर असा होता हा दुसरा ब्लाऊज. आपण थर्ड ब्लाऊज पाहूयात लगेच की कोणत्या प्रकारचा आहे. आता बऱ्याचदा जेव्हा मी शॉपमध्ये जाते त्यावेळेस तिथे आपल्याला पैठणीचा ब्लाऊज एखादा असेल त्यावेळेस आपल्याला पैठणीवरती ब्लाऊज घ्यायचा असेल तर शॉपवाले सुद्धा खूप जास्त कन्फ्यूज असतात की यांना नेमका कोणता ब्लाऊज दाखवायचा. आता पैठणीचं जर तुम्ही रंगरूप पाहिलं तर पैठणीवरती मोस्टली काय असतात, बुट्ट्यांची डिझाईन असते, म्हणजे नथ बुट्टी असेल किंवा मोराची बुट्टी असेल किंवा कोयऱ्यांची बुट्टी असेल, अशा वेगवेगळ्या बुट्ट्या असतात. त्यावेळेस काय करायचं, तुम्हाला जर चांगल्या कलरमध्ये जर ब्लाऊज भेटला तर चांगलंच आहे, पण जर गोल्डन कलरमध्ये पाहिजे असेल तर अशा प्रकारचा तुम्ही स्टिच करू शकता. यावरती ज्या आहेत जे गोलाकार बुट्टी आहेत, जवळून सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, एकदम गोलाकार बुट्टी आहेत आणि घातल्यानंतर सुद्धा लुक छान येतो. हा सुद्धा मी एका पैठणीवरती शिवलेला आहे, फोटो असेल तर मी साईडला लावते जेणेकरून की तुम्हाला पाहता येईल. याला जे आहे आता पैठणीवरचे ब्लाऊज आपण थोडेसे म्हणजे गोलाकार न शिवता मटका शेप म्हणा, पंचकोनी म्हणा किंवा पानगळा म्हणा असं शिवलं तर छान वाटतं. तर हा मी मटका शेपमध्ये शिवला होता, एकदम सिंपल लेस लावली आहे दोन्ही बाजूंनी आणि त्यानंतर पाठीमागे नॉट लावली. समोरून जे आहे ते मी विदाऊट योगपट्टीचा प्रिन्सेस जो असतो तो शिवलेला आहे आणि एकदम शॉर्ट स्लीव शिवलेली आहे. ज्यावेळेस तुम्ही पैठणीवरचे ब्लाऊज शिवता त्यावेळेस लॉंग थ्री फोर्थ स्लीव शिवली तरी छान वाटतं आणि एल्बोच्या थोडंसं पुढं शिवलं तरी छान वाटतं. तर अशा वेळेस किंवा फुग्याच्या ज्या ओव्हरलॅपच्या स्लीव्ज असतात त्या शिवल्या तरी छान वाटेल. पण जेव्हा हे मी शिवलेले ब्लाऊज आहेत हे खूप जुने आहेत, त्यामुळे त्यावेळेस असं काही वेगळा असा ट्रेंड नव्हता, त्यामुळे मला काही व्हेरिएशन याच्यामध्ये देता आलं नाही. पाहूयात नेक्स्ट टाईम आपली अजून एक गोल्डन कलरच्या ब्लाऊजची सिरीज येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की नेक्स्ट व्हिडिओसुद्धा मी बनवेल, कारण अजून बरंच कलेक्शन आहे माझ्याकडे गोल्डन कलरच्या ब्लाऊजचं, ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करेल. तर असा होता आपला थर्ड ब्लाऊज. नेक्स्ट कोणता आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते.
हा जो ब्लाऊज आहे तो माझा मोस्ट फेवरेट ब्लाऊज आहे आणि बऱ्याचदा तुम्ही व्लॉगमध्ये सुद्धा हा ब्लाऊज घातलेला मी पाहिला असेल. कोणत्याही साडीवरती मॅच होतो, कारण की हे जे फॅब्रिक आहे ते आहे नेटचं आणि याला मी बोटनेक शेपमध्ये शिवलेला आहे. पाठीमागून सुद्धा एकदम बॅक हुकमध्ये फ्रंटने लॉक केलेला आहे, कारण नेटचे जे ब्लाऊज असतात ते आपण डिझायनर साड्यांवरती घालतो. म्हणजे जसं की जिम्मी चूच्या साड्या आता आलेल्या आहेत, नेटची साडी असेल किंवा पार्टीवेअर कोणतीही साडी बड्डेसाठी पाहिजे असेल तुम्हाला, कोणत्या पार्टीसाठी जाण्यासाठी पाहिजे असेल त्यावेळेस तुम्ही असे नेटचे ब्लाऊज यूज करू शकता आणि खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. नेटच्या ब्लाऊजची फॅशन अजूनसुद्धा गेलेली नाही, तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे शिवू शकता. याला जे स्लीव्जला आहे ना, मी अस्तर अजिबात लावलेलं नाही, एकदम प्लेन नेटची स्लीव्ज शिवलेली आहे, बोटनेकचा शेप आणि बॅक हुक केलेला आहे. घातल्यानंतर सुद्धा खूप छान लुक येतो. यावरती सुद्धा मी फोटो तुमच्याबरोबर शेअर करेल की घातल्यानंतर कसा दिसतो, लुकसुद्धा छान येतो. तर अशा प्रकारे हा जो आहे नेटचा ब्लाऊज आहे आणि कोणत्या साडीवरती घालायचा हे तर मी तुम्हाला सांगितलंच. खूप दिवसांपूर्वी जे आहे मिरर वर्कच्या साड्यांची खूप जास्त फॅशन होती. साड्या जरी घेतल्या तरी एक सिंगल बॉर्डर जी आहे ती मिरर वर्कची यायची आणि त्यावरती जे आहे ते कोणतेच ब्लाऊज चालत नव्हते. ज्यावेळेस मिरर वर्कच्या साड्या आल्या त्यानंतर मिरर वर्कचे ब्लाऊजसुद्धा खूप जास्त प्रमाणात आले, त्यावेळेसच हा मी ब्लाऊज शिवलेला. आता ह्या जर ब्लाऊज तुम्ही पाहिला तर दिसायला खूप जास्त सुंदर दिसतो आणि घातल्यानंतर तर लुक एकदम अप्रतिम येतो. असा एक तरी ब्लाऊज तुमच्या वॉर्डरोबमध्ये पाहिजेच. आता पहा, याला सुद्धा मी पाठीमागून जे आहे बॅक हुक केलेला आहे आणि एकदम मोठा राऊंड नेक शिवलेला आहे. घातल्यानंतर एकदम छान दिसतो. स्लीव्हजसुद्धा छोट्या शिवलेल्या आहे. आता बहुधा माझे जे ब्लाऊज आहे त्यांच्या स्लीव्ज तुम्हाला छोट्याच दिसतील, कारण की मला लॉंग स्लीवची सवय नाही आहे आणि मला थोडंसं आवडत नाही लॉंग स्लीव्ज, त्यामुळे मी शॉर्ट साडेतीनपर्यंत माझी स्लीवची लेंथ असते. तर अशा प्रकारे हा जो ब्लाऊज आहे, तुम्ही रेड कलरची साडी जर यावरती प्लेन साडी घातली तरी खूप सुंदर लुक येईल किंवा एकदम ब्लॅक कलरची साडी असली तरी छान वाटेल, नेव्ही ब्लू कलरची असली तरी सुंदर दिसेल. कोणत्याही कलर कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही यूज करू शकता. फक्त त्या साडीमध्ये थोडासा रेड कलरचा बॉर्डर पाहिजे किंवा थोडीशी डिझाईन असली तरी चालेल, त्यावरती तुम्ही हा ब्लाऊज घालू शकता आणि परफेक्टली पेअर होऊन जाईल. Last but not the least हा आपला शेवटचा ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते की मी कशा प्रकारे शिवलेला आहे आणि हा मी तुम्हाला सर्वात शेवटी दाखवते, कारण की हा जो ब्लाऊज आहे तुम्ही एनिथिंग म्हणजे पैठणीची साडी म्हणा, सिल्क साड्या म्हणा, जॉर्जेटची म्हणा, कोणत्याही साडीवरती तुम्ही घालू शकता. एकदम नॅचरल शेड शेड आहे हा जो आहे तो गोल्डन कलरमध्ये. आता हे जे ब्लाऊज मी तुम्हाला सर्व दाखवले तर हे सर्व वेगवेगळ्या शेडमध्ये होते, कोणता डार्क होता, कोणता लायटर होता, तर काहीतरी एकदमच डार्क होता असे शेड होते. पण हा जो आहे तो मीडियम गोल्डन कलरमध्ये येतो, जे मीडियम म्हणजे लो पण नाही आणि जास्त हाय पण नाही, मीडियम गोल्डन कलर आहे आणि कोणत्याही साडीवरती परफेक्टली जाईल असा हा ब्लाऊज आहे. आणि जो आहे तो डिझाईनसुद्धा मी खूप सुंदर केला आहे. पहा, विदाऊट योकपट्टीवाला प्रिन्सेस कप शिवलेला आहे आणि त्यानंतर पाठीमागून जे आहे बॅक हुक केलेला आहे. याला जी नॉट मी म्हणजे लेस जी लावलेली आहे ती सुद्धा एकदम सुंदर लावलेली आहे, फर असलेली लेस लावलेली आहे आणि घातल्यानंतर सुद्धा खूप सुंदर लुक येतो, खूप छान दिसते. आणि त्यानंतर लॉंग असे नॉट लावून त्याला मी छान असे लटकन लावलेले आहेत. आता थोडंसं जे मणी आहेत त्यांचा कलर डाऊन झाला आहे कारण की खूप वेळा हा ब्लाऊज मी यूज केलेला आहे. स्लीव ज्या आहेत त्या सिम्पलच आहे आणि यावरती सुद्धा मिररवरच्या साड्या तुम्ही घालू शकता किंवा पैठणीच्या साड्या घातल्या तरी चालेल, खूप सुंदर लुक येईल आणि बोटनेक शिवल्यामुळे अजूनच खूप सुंदर दिसतं. तर अशा प्रकारे हा जो आहे तो आपला लास्ट ब्लाऊज होता. हा जर व्हिडिओ तुम्हाला जास्तीत जास्त आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि याचे जर व्ह्यूज आणि फीडबॅक जर चांगले आले तर अजून एक गोल्डन कलरच्या ब्लाऊजची सिरीज मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशा छान इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.